एक सर्वे समोर आला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, जसं महायुतीला लोकसभेमध्ये फटका बसला नेरेटिव्हमुळे, विरोधी नेरेटिव्हमुळे, तसाही फटका विधानसभेत बसणार आहे.
विधानसभेची निवडणूक ही जास्तीत जास्त उमेदवारावर होते आणि सकाळचा सर्वे त्यांनी कशाच्या आधार केला, लोकसभेत पडलेली विधानसभेची मतं त्यांनी काउंट केली, तो 100% चुकीचा आहे. लोकसभेची गणितं वेगळी असतात, राज्याची वेगळी असतात. आता तुम्ही निवडणुकीच्या 15 दिवसाआधी म्हणजे आचारसंहितेच्या 15 दिवस सर्वे करा, तुम्हाला रिझल्ट समजून जाईल की महायुती 200च्या पुढे जाईल म्हणून.
भाऊ, छगन भुजबळ आणि शरद पवार यांची 1.5 तास चर्चा झाली, बैठक झाली आणि आज शरद पवारांनी एक अचंबित करणारं वक्तव्य केलं आहे की घरांचे दार सर्वांसाठी खुले आहे. छगन भुजबळ जर गेले महाविकास आघाडीमध्ये तर महायुतीला काही फटका बसणार आहे, काय लागतं?
हे बघा, पवार साहेबांना भेटण्याकरता भुजबळ साहेबांनी राज्यामध्ये OBC मराठामध्ये लागलेली आग, या आगीचा उद्या स्फोट होऊ नये किंवा राज्यामध्ये अशा प्रकारच्या दोन समाजामध्ये ते निर्माण होऊ नये, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना घेऊन स्वराज्य उभं केलं, या स्वराज्यामध्ये उभी फूट जातीमध्ये पडू नये, ही मध्यस्थी करण्याकरता एक प्रामाणिक उद्देश घेऊन त्यांच्यापर्यंत ते गेले. त्याच्यामुळे त्याच्या काही राजकारणाशी अर्थ जोडण्याची काही गरज नाही आहे. आणि राज्यामध्ये अशा प्रकारे दोन समाजाला तोडण्यापेक्षा, त्यांना एकत्र करण्यापेक्षा पवारसाहेबच काय, सगळ्या पक्षाच्या लोकांनी जरी पुढाकार घेतला तर ती महाराष्ट्राकरता चांगली गोष्ट आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.